वळसे पाटलांनी विकास केलाच नाही असं नाही म्हणता यायचं कधी. विकास केलाय त्यांनी, आता काय राहिला असेल, पण आता काय त्यांचं वय झाले, त्यामुळे त्यांनी आता त्या फंदात पडू नये, त्यांनी दुसरं कुणाला तरी द्यावं, हे आमचं प्रामाणिक मत आहे. 7 वेळा विधानसभा त्यांनी गाजवल्यात आणि त्यांना निवडून दिलंय पण लोकांनी, आदिवासी लोकांनी दिलंय निवडून, निवडून दिलं असं नाही, पण आता त्यांनी शांत बसावं. का? पहिली गोष्ट त्यांची एक चूक आहे का त्यांनी मोठ्या साहेबाला सोडलं, म्हणजे मेन माणसाला सोडून चोराच्या पाठीमागे गेले तुम्ही. मग आम्ही डायरेक्ट बोलतो, हा 70,000 कोटीचा घोटाळा आला त्यांच्या सपोर्टला गेले तुम्ही, आणि ज्यांनी आतापर्यंत राष्ट्रवादी जगावली त्याच्या पाठीमागे नाही तुम्ही, त्यामुळे साहेबांवर राग आहे आमचा. बाकी कामाच्या किंवा कसल्या बाबतीत नाही. साहेबांनी त्यांच्या मुलीला उभं करावं, नाही तर दुसरं कोणाला नव्या पिढीला उभं करावं, त्याच्या मागे आम्ही जाऊ. पण आता साहेब उभे राहिले तर 100% साहेबांना तिकीट जरी मिळालं तरी 101% साहेब निवडून येऊ शकत नाही, हे एवढंच आम्ही सांगतोय आता.
तालुक्यात बदल होणार आहे असं समजतंय, तुम्हाला काय वाटतंय?
हो हो, नक्कीच होणार, व्हायलाच पाहिजे.
का बरं?
तेच तेच लोक आणि गद्दार लोकांना कशाला निवडून द्यायचं सारखंच?
ओके, म्हणजे कोणाला म्हणताय तुम्ही हे?
हे आम्ही डायरेक्ट वळसे पाटलांना म्हणतो.
तुमचं म्हणणं आहे की बदल होणार.
बदल होणार.
कशामुळे बदल होणार?
हा.
कामं नाहीत का?
कामा असून काय उपयोग? कामा असूनही काय उपयोग नाही.
का बरं?
तू सर्वसामान्यांना काहीच फायदा नाही, त्याचेच बगल बच्चांना फायदा आहे सगळा.
बापरे, म्हणजे कुणाला?
त्याचे जे काय आहेत पदाधिकारी त्यांना.
कोण कोण? बोला बोला, तुम्ही बोला.
म्हणून नाव नाही त्यांची घेता येणार, पण आहेत ते सगळे आता त्याची ती चांडा त्यांना त्याच्यामुळे तर देवदत्त निकम त्यांना सोडून गेले, चांडाळ चौकडी सांभाळीत राहिली म्हणून. त्या माणसाला खासदारकीला तिकीट दिलं ना, आता त्या माणसाला त्यांना नकोशी झालाय तो.
अरे बाप, असं कसं झालंय पण हे?
यांना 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 यांचंच यांना यांचंच भलं झालं पाहिजे. यांना यांना राजकारण यांच्या भल्यासाठीच पाहिजे.
पण 35 वर्ष त्यांनी तालुक्यात काम केलंय ना, रस्ते असतील, पाणी प्रश्न असतील, आश्रमशाळा असतील.
काय नाही, अजून सातगाव पठारावर पाणी नाही आलं नुसतं. कायचं पाणी? आदिवासी लोकांना पुन्हा प्यायला पाणी नसते आणि कायचं पाणी आलंय?
नाराज का मग?
हा.
तुम्ही नाराज आहात का?
आम्ही नाही नाराज कुणावरती, आमचा काही विषय नाहीये, पण बदल झालाच पाहिजे.
अजून काय सांगाल? बोला बोला.
अजून काही सांगणार नाही. देवदत्त साहेब निकम निवडून येतील एवढंच सांगतो.